आजच्या कथेचे नाव आहे एका गाढवाची गोष्ट. एका धोबीकडे एक गाढव होते. तो त्या गाढवाकडून दिवसभर ओझी वाहण्याचे काम करून घेई आणि रात्री तो त्याला गावाबाहेर चरायला सोडून देई. गाढव रात्रभर गवत किंवा कुणाच्या ना कुणाच्या शेतातील पिके पोटभर खात असे आणि पहाटे पहाटे आपल्या घरी निघून येत असे. अशाच एका रात्री त्याची कोल्ह्याशी ओळख झाली. एके रात्री पुनवेचे पिठूर चांदणे पडले असताना ते गाढव म्हणाले, कोल्होबा, या चांदण्यामुळे मन कसे प्रफुल्लित झाले आहे. मी थोडा वेळ गाऊ का? कोल्हा म्हणाला, मामा, तुम्ही आणि गाणार म्हणजे प्रलयच धडकला म्हणायचा. का रे, मला गाण्याची माहिती नाही असे वाटते का तुला? असा प्रश्न विचारून ते गाढव स्वर किती, सप्तके किती, राग किती अशी सर्व माहिती कोल्ह्याला सांगू लागला आणि म्हणाला, आता तरी तुझ्या मनात माझ्या रागदारीच्या ज्ञानाबद्दल काही संशय नाही ना? कोल्हा म्हणाला, नुसते गाण्याचे ज्ञान असणे वेगळे आणि गाणे गाणे वेगळे. त्यातून कोणी, कुठे व कसे वागायचे असे काही मार्गदर्शक नियम आहेत. उदाहरणच द्यायचे म्हटले तर ज्याला या जगात सुरळीतपणे जगायचे असेल तर खोकला झाल्याने आणि झोपाळू व्यक्तीने चोरी करण्याच्या फंदात पडू नये व रोगग्रस्ताने जिभेचे चोचले पुरवू नये. खोकला झालेला जर चोरी करायला गेला आणि चोरी करताना त्याला खोकला झाला तर ज्याप्रमाणे घरमालकाला मार खाण्याचा प्रसंग त्याच्यावर येईल, त्याचप्रमाणे जर तुम्ही आता गाणे गायले आणि आवाज ऐकून शेताचा मालक जागी होऊन आपल्याला चोप द्यायला येईल. गाढव म्हणाले, कोल्होबा, तू इतका अरसिक कसा रे? तो स्मशानात राहणारा वृक्ष मनोवृत्तीचा शंकर जर त्या रावणाने सुकलेल्या स्नायूंपासून तयार केलेल्या तंतुवाद्यातून रागदारीचे मधुर सूर काढताच त्याच्यावर प्रसन्न झाला, तर माझे गोड गाणे ऐकून त्या शेतातील रखवाली करणारा तो माणूस मला मारणे शक्य आहे का? उलट तो माझा सन्मानच करेल. हा आपले ऐकण्याच्या मनस्थितीत नाही असे पाहून कोल्होबा त्या कुंपणाच्या बाहेर जाऊ जाऊन थांबला. आणि त्या गाढवाने गायला सुरुवात केली. त्याचा आवाज ऐकून पहारेकरी जागी झाला आणि गाढवाकडे आला. गाढवाला पाहून त्याने त्याला बेदम मारले. त्या माराने गाढव चक्कर येऊन खाली पडला. तो गाढव जमिनीवर पडल्यावर त्या राखणदाराने त्याच्या गळ्यात दोरखंडाने एक उखळ बांधले.
एवढे करून तो राखणदार त्याच्या झोपडीत निघून गेला. थोड्या वेळाने गाढव जागी झाले व गळ्यात बांधलेल्या उखळसह घराकडे जायला निघाला. तेव्हा दूर असलेला कोल्हा त्याला म्हणाला, गाढव मामा, तुमचा दिव्य गायनावर बेहद खुश होऊन त्या पहारेकऱ्याने तुमचा सन्मानार्थ हा भव्य मणी तुमच्या गळ्यात बांधला आहे का? पण लाजेने चूर झालेले गाढव काहीही न बोलता तेथून निघून गेले. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.